मोहोळ येथील नगर परिषदेच्या संदर्भामध्ये मोहोळमध्ये येऊन खासदार ते पाटील बैठका घेत आहेत तसेच रमेश कदम यांनी मला पराभूत करण्यासाठी जंगजंग प्रचार केला अशा पक्षविरोधात काम केलेल्या माणसाला घेऊन पक्षाच्या निवडणुकीची रणनीती ठरवली जात आहे त्यामुळे या निवडणुकीपासून राजू खरे यांना अलिप्त ठेवण्यात आलेला आहे या निवडणुकीमध्ये दोन्ही ठिकाणच्या नगरपंचायत व नगरपरिषद जिंकल्या तर यांचा श्रेय पाटलांना जाईल तर दोन्ही ठिकाणी पराजय झाला तर यांची संपूर्ण जबाबदारी धैर्यशील मोहिते पाटलांनी नाही मोहोळ मतदारसंघाचा आमदार म्हणून मला मोहळच्या जनतेने तब्बल एकतीस हजार मता देखील निवडून दिला वास्तविक मता आमदारांकडे नगर नगरपालिका माझ्या ज्या त्या आमदारांकडे तिथले तिथल्या नगरपालिकेची सूत्र दिली पाहिजे परंतु महाराष्ट्रामध्ये मोहोळ हे एक अपवाद मतदारसंघ आहे की आमदार असताना सुद्धा माझ्या मतदारसंघातल्या असणारे मोहोळ नगर परिषदेची निवडणूक अनगर नगर पंचायतीच्या निवडणुकीचे सूत्र हे माड्याचे खासदार धरेशील मोहिते पाटील यांच्याकडे पक्षाने दिली गेल्या आठ दिवसापूर्वी ज्यावेळी पक्षाची बैठक झाली त्यावेळेला पक्षाने मला विचारलं होतं स्वतः पवारसाहेबांनी मला विचारलं होतं की मोहोळचं काय त्यावेळी मी पवारसाहेबांना सांगितले की खासदार धरेशील मोहिते पाटलांना विचारा अनगर पंचायत समितीचं काय तर मी म्हणलं खासदार धरेशील मोहिते पाटलांना विचारा ते म्हणाले तुम्ही असं कसं काय म्हणताय तर मी म्हटलं मी आमदार असताना मी मतदारसंघात फिरत असताना त्या नगर परिषदेच्या संदर्भामध्ये मोहोळमध्ये येऊन खासदार धरशील मोहिते पाटील बैठका घेत आहेत पक्षाच्या आणि ज्या रमेश कदम माजी आमदारानं मला पराभूत करण्यासाठी या मतदारसंघात जंगजंग पछाडलं अशा पराभूत पक्षविरोधी काम केलेल्या माणसाला घेऊन पक्षाच्या निवडणुकीची रणनीती ठरवत आहे त्याच्यामुळं मी या निवडणुकीपासून मला अलिप्त ठेवण्यात आलेलं आहे तर मी ह्या निवडणुकीपासून अलिप्त राहतो या निवडणुकीमध्ये दोन्ही ठिकाणच्या नगरपंचायती आणि नगर, नगर जिंक जर जिंकल्या तर त्याचं श्रेय हे धरेशील मोहिते पाटलांना जाईल आणि जर दोन्ही ठिकाणी पराजय झाला तर याचंही सगळं जबाबदारी धरेशील मोहिते पाटलांनी घ्यायची सतरा दिवसामध्ये तुम्ही बघा की धरेशील मोहिते पंढरपूरला आठ ते दहा सभा घेतल्या त्यांनी मंगळवड्याला आठ दहा सभा घेतल्या माड्यामध्ये आठ दहा सभा घेतल्या त्यांनी माळशिरेजमध्ये जाणकारांसाठी तळ ठोकून बसले करमाळ्यात नारायण पाटील आमदारांच्या सभा घेतल्या मोहोळ मतदारसंघामध्ये धरेशील मोहिते पाटील आले नाहीत मी त्यांना वारंवार विनंती केली की तुम्ही मोहोळ मतदारसंघात एकतरी सभा द्या जेणेकरून मोहिते पाटलांची सभा झाली तर जिल्ह्यामध्ये थोडं मतदारसंघात वेगळं वातावरण तयार होईल परंतु मोहिते पाटलांचं आणि आनगरकरच्या राजन पाटलांचं हे तीन पिढ्याचं नातं आहे आणि त्या तीन पिढ्याच्या नात्याला कुठं अंतर पडू नये म्हणून धरेशील मोहिते पाटलांनी मोहोळ मतदारसंघामध्ये मला सभा दिली नाही माझ्या सभेच्या प्रचाराला ते आले नाहीत जर मग ते माझ्या प्रचाराला आले नाहीत त्यांनी मला कुठली सभा दिली नाही मग नगरपंचायतीची आणि नगर परिषदेची सूत्र ते कसे काय घेऊ शकतात एक वेळ सोलापूरचे खासदार म्हणून ते असले असले तर मी एक वेळ समजू शकलो असतो की ते खासदार ते मला सिनियर आहेत मी त्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम केलं परंतु तिथे माडा मतदारसंघाचे खासदार जिल्हाभर सहभाग घेत आहेत पण मोहोळमध्ये ते माझ्या प्रचाराला येत नाही कशासाठी येत नाहीत ते तर आमदारांचा त्यांचं तीन पिढ्याचं नातं आहे आणि त्या नात्यात कुठं कुटुंता येऊ नये त्याच्यामुळे त्यांनी माझ्या प्रचाराला आले नाहीत आणि त्यामुळं ह्या पूर्ण निवडणुकीची जबाबदारी पक्षाने त्यांच्यावर दिलेली आहे आता दोन डिसेंबरला मतदान आहे तीन तारखेला निकाल आहे आपल्याला सगळ्याला कळ की यानगरमध्ये काय होईल आणि मोहळमध्ये काय होईल त्याची सर्वस्वी जबाबदारी खासदार धनशे मोहिते पाटलांनी घ्यायची नाही माझी माझ्याकडे भूमिकाच दिली नाही ना ज्या मोहोळ शहरामधून एकूण टोटल पंधरा हजार मतदान झालं एकूण मोहोळ शहरामध्ये चोवीस हजार मतदान आहे आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पंधरा हजार मतदान पोल झालं पंधरा हजार मतापैकी मला हो वीच साडेबारा हजार मतदान पडलं तर मला अशी अपेक्षा होती की महागाडी तयार करायची आणि महागाडी तयारी करून आपली वीसच्या वीस नगरसेवक निवडून आणायचे आणि नगराध्यक्ष आपला प्रचंड मताने निवडून आणायचा जर पंधरा हजारापैकी साडेबारा हजार मतदान मला पडत असेल तर मग नगराध्यक्ष हा आपला होईल ही माझी एकंदरीत रणनीती होती परंतु ती रणनीती माझी फेल करण्याचं काम हे खासदार धरशील मोहिते पाटील यांनी रमेश कदमला हाताशी धरून केलं हे खरं आहे की उज्ज्वला थिटे ह्या एका पोलीस पाटलाची सून आहे जवळजवळ तीस चाळीस एकर त्यांची जमीन आहे त्यांचा भला मोठा वाडा आहे त्या गावामध्ये एक मोठं प्रशस्त असत ते घर आहे परंतु त्यांच्यावरती अमानुष पद्धतीचा अन्याय अत्याचार झाला आणि त्यांना अनघर सोडून जावं लागलं त्यांचा बंगला त्यांची शेती जाळण्यात आली त्यांच्या शेतातला ऊस जाळण्यात आला त्यांच्या नदी शेतातल्या असल्याने मोटरी नदीमध्ये फेकण्यात आल्या त्यांच्या घरावर दरोडा टाकण्यात आला त्यांनी एनसी दाखल केल्या मूळ पोलीस स्टेशनच्या समोर त्या आमरण उपोषणाला बसल्या परंतु विद्यमान आमदार यशवंत माने दाद दिली नाही त्या मानेच्या कार्यालयात पुण्याला गेल्या तिथं तिने दाद मागितली तरी त्यांना दाद मिळाली नाही आणि मग विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांची आमची भेट झाली आणि मग अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्या माझ्या प्रचारात उतरल्या आता त्या त्या गावच्या सुपुत्र आहेत सुनबाई आहेत आणि त्यांच्या लोकशाहीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना अधिकार दिलेले आहेत की निवडणूक लढवण्याचा अधिकार हा सगळ्याला आहे मग तो हमालाला सुद्धा आहे आणि उद्योगपतीला सुद्धा आहे परंतु महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये अनगर आणि बारावाड्या हे केंद्रशासित प्रदेश आहे आणि ह्या केंद्रशासित प्रदेशामध्ये प्रदेशा गेल्या सत्तर वर्षामध्ये कधीही निवडणूक झाली नाही कधीही मतदान झालं नाही आणि मग उज्ज्वला थिटींनी चंग बांधला की असंही आपलं घर गेलं आपला वाडा गेला आपली शेती गेली आपल्याला निवडणूक लढायची ही निवडणूक बिनविरोध झाली नाही पाहिजे आणि त्या जर निवडणुकीच्या मैदानात उतरल्या आणि जर लढल्या तर मी आज तुम्हाला सांगतो की गेल्या ऐंशी वर्षात जो असंतोष आहे तो मताच्या रूपानं बाहेर पडल आणि त्या विक्रमी मताने निवडून येतील ही धास्ती राजन पाटलांनी घेतली त्याच्या दोन पोरांनी घेतली आणि गेले आठ दिवस झाले त्या फॉर्म भरायला येतील म्हणून रस्त्यावरती जवळजवळ हजार दीड हजार उसाचे ट्रॉल्या लावण्यामध्ये लावण्यात आल्या एक दोन दोन किलोमीटरला शे दोनशे शे दोनशे माणसं उभी करण्यात आली व अनगर शहरामध्ये किमान दीडशे दो, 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 दोनशे महिला उभ्या करण्यात आल्या आई जेणेकरून त्या जर फॉर्म भरायला आल्या तर रस्त्यात एवढा अडथळा तयार करायचा एवढा अडथळा तयार करायचा की त्या अन अनगरमधली पोचल्याच नाही पाहिजे आणि समजा त्या पोचल्या तर त्या महिलांकडून त्यांना मारहाण करून त्यांच्यावर खोट्या अट्रोसिटीचे गुन्हे दाखल करून त्यांना आत टाकायचं ही रणनीती राजन पाटलांनी घेतली केलेली आहे आणि ते हरून पाडण्यासाठी उमेश पाटील ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी त्यांच्या पक्षाच्या वतीनं त्यांना उमेदवारी दिलेली आहे परंतु त्यांना पोलीस सहकार्य करत नाही त्यांना महसूल खात्यात सहकार्य करत नाही त्यांना तुमचं नगरपालिके तिथली जी नगरपंचायत आहे तिथला शिव सहकार्य करत नाही लोकशाहीचा खरा अर्थानं जर खून कुठं होत असेल तर तो अनगरमध्ये होत असेल तर माझं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आव्हान आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना की तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये ह्या अशा गुंड नालायक माणसाला घेतलं की जिथं महिला असुरक्षित आहेत त्यामुळे येत्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना भर सभागृहामध्ये मला जे काही विचारायचं आहे ते मी विचाराशिवाय राहणार नाही मी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतला एक कार्यकर्त्या मला तुम्ही सांगा ज्या महिलेची ती चाळीस एकर बागायत जमीन आहे ज्या महिलेचा मला मोठा वाढ आहे त्याच्यावरती पाणी टाकून ती महिला आज पुण्यामध्ये धुनं मांडी करते त्याचा मुलगा आज पंधरा हजार रुपयाची नोकरीना ड्रायव्हर म्हणून काम करतो ज्यांना आयुष्यामध्ये एवढं मोठं सुख बघितलंय ते कसे पैसे मागू शकते यशवंत माने हा मूर्ख माणूस आहे आणि मोहच्या जनतेने त्याला एकतीस हजार मतानं उताना पाडून इंदापूरला पाठवलेला आहे त्यामुळे तो गांजा पितो का दारू पितो त्या त्याच्या त्या ह्याच्यामध्ये तो बेताल वक्तव्य करतोय नाही मोहोळमध्ये आम्ही सर्व विधानसभेला जे माझ्याबरोबर होते ते सर्व माझे सहकारी हे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला माझ्याबरोबर येतील आम्ही तिथं एक महाविका विकास आघाडीच्या माध्यमातून महाआघाडी तयार करून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लढ लढतो आहे आणि मला खात्री आहे की आम्ही प्रचंड मतानं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जिंकू शंभर टक्के काकासाहेब साठे माझ्या बरोबर असतील उमेश पाटील माझ्या बरोबर असतील चरणराज चौरे माझ्या बरोबर असतील डोंगरे परिवार असेल आणि आताच काय सांगत नाही विधानसभा निवडून येत असतो तर विधानसभा कशी जिंकायची त्या पाटलाच्या ज्या हातात मोहोची सूत्र गेली पन्नास वर्ष होती ती सूत्र काढून घेण्याचं काम ह्या राजू खरेने केलेलं आहे तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत चुणूक बघा ही उरली सुरली पाटील की संपून टाकतो बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद